हाय, नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. झालं का भावा बहिणींचं जेवण खावण? तर भावा बहिणीनं आपलं बी झालं जेवण खावण. आता काय करावं बाया, माझ्या तर डोक्याला काय करावं काय नाही सुसा नाही. तर कसं आहे भावा बहिणीनं, पूनमने फोन केलता मला. मग पूनम काय म्हणते, आई मला लय दुखतंय, मला कसंच होतंय आई, मी काय करू काय नाही मला कळाना. आता भावा बहिणीनं ती झालं की आता योगिताचा फोन आला. तेव्हा का आताच बंद झाला योगिताचा फोन. योगिता बी काय म्हणते, आई मला कसंच होतंय, हो माझं ही दुखतंय ती दुखतंय, मी लोळती इथं. आता पूनम लोळती तिकडं, योगिता लोळती इकडं. आता करायचं काय? आता कुणाकडं कुणाचं ऐकावं आणि कुणाचं नाही, असं झालंय बघा मला आता भावा बहिणींनो. आता हिथं आवे आजारी मांदळा पडलाय. आवेला तर किती कुठं कुठं नेलं तरी आवे काय नीट व्हायना, त्याचा खोकला राहना, पाक त्याचं गालना गाल बसलं, डोळं खोल खोल गेलं. आता बळणी जेवाय ही घालते तरी त्यो जेवलं की भावा बहिणीनं खोकळ्याची उबळ आली की त्याच्या उलट्या होत्यात. आता बघू कोणाला. आता राजू रोज कामाला जायचा, एक दिवस सुद्धा घरी राहत नव्हता. तेव्हा का आज त्यो पण कामाला गेला नाही, त्याला बी काय झालं कुणा ठाव, तेव्हा का त्यो बी गपचूप झोपलाय. आता ही दोघं दोघीकडं झोपल्या तर हिथं, आणि त्या दोघी दोघी लोळत्यात तिकडं गडबड गडबड. आता चारही पोरांचं तसं झालंय. मग भावा बहिणीनं काय फेरा शिरलाय आणि काय नाही, काय कळायच मार्ग नाही. आता मी तरी आहे का चांगली की ह्याच्याकडं जायला त्याच्याकडं जायला, ह्याला भेटायला त्याला भेटायला. आता मी तरी आहे का हो भावा बहिणीनं धंदाकट जाऊन भेटून बघून येईन. तर आता माझे मला पडलं या. आता सांगा कुणाला बघून कुणाला काय करू. आणि आमुषा पुनव आले की बघा तसंच होतं या, येड्यावाने येड्यावाने होतंय नुसतं, एक ना एक येड्यावानेच करतंय आणि हेच करतंय. आता त्या राजूची माझीच लागली असते भांडणं, आणि त्याच्या पुढं मला तोंड जोडून घ्यावं लागलं असतं. पण कसं आहे भावा बहिणीनं, म्हटलं नकोच कोणाच्या नादाला आपण लागायला, की मला लावल तोंड बडवू बडवू घ्यायला, म्हणून मी काय त्याला बोललीच नाही. ए बाबा म्हणलं आमुषा पुनवाचं नको माझ्या मागं लागू. मग माझी मपली आली आणि घरात बसली. मग आता त्यो बी त्यापला जाऊन झोपलाय, कामाला गेला नाही काय नाही. आता ते काय आमुषा पुनव आली की हो का असं फेरा आल्यावाने होतोय आणि असं घरमान फिरल्यावाने होतोय. भावा बहिणींनो नक्की काय झालंय आणि काय नाही मलाच कळा नाही. कुणी काय केलंय आणि कुणी काय नाही, काय सुसानाच आम्हाला समजानाच.
वाईट जर एकामेकाला बोललं तर एकामेकावर लगेच तोंड तोंड टाकायची बाजू आणि भांडणाची बाजू होती. आता ह्याला बी मी काय म्हणलं की अरे तुला इतकं दवाखानं केलं, हे केलं तरी तुझा खोकला राहीना ही. मग म्हणलं कसला आडोळसा आडोळसा म्हणते ती, ती तरी मेडिकलमध्ये बघ की विचरून बाटली ही. तर म्हणलं त्याने खोकला राहतो म्हणतात ही. काय भावा बहिणीनं खोकतोय रातभर ठॉ ठॉ ठॉ, त्याच्या खोकण्याने माझं सुद्धा डोकं दुखतंय. मग आता कुठला उपाय करू? सगळा सगळा उपाय मी केला तरी त्याचा खोकला राहीना. मग आता कुठल्या डॉक्टरकडे नेऊ तरी त्याला? त्या का औषध गोळ्या मरणाच्या आहेत त्या तशाच, त्याचा खोकला काय राह्या तयार नाही. आणि ती मिस्तर येत्यात आणि झालं का तुला वाटतंय का बरं, सणसूद आली, जत्रा आली, लका कामाचं कसं काय हे. आता भावा बहिणीनं जीवाला बरं नसल्यावर ही तसलं काम तरी गदाडे व्हाया पाहिजे का नाही? ते गदाडे काम तर झालं पाहिजे की माणसाला. ह्या का ते जेवण कराना काय व्हायना आणि त्याची तब्येत तर लयच खराब झाली आहे. बळबळ जेवाय घालते, गोळ्या हे मी देते त्याला. आणि सांगा भावा बहिणीनं आता कोणाचं बघायचं? ती धरपाडते तिकडं, एक धरपाडते हिकडं, ही दोघं हिथं आणि मधीच गावले मी. बरं मी तरी आहे का दंडाकट, मी बी दुकान करी. हां, कुणाकडं जावं, कुणाला तोंड द्यावं कुणाला, तरी पण फरवर तसाच भावा बहिणीनं मी त्यांना आधार देते की अरे काय नाही व्हायचं, काय होतंय, वाचाल नीट, हे होईल. पण आता दुखा खुपायला लागल्यावर आता माणसाला चैन पडत नाही, हे होत नाही. भावा बहिणीनं सांगा काय करायचं? देवा धर्माला जाऊन हे बघावं काय झालंय, कुठल्या देवाचं आहे का कुठलं काय आहे का कशाचं आहे. तर भावा बहिणीनं मी देवाला पण गेलती, कोल्हापूरला पण गेलती, परत तुळजापूरला लय दिवस झालं मी गेल्याली. आता तुळजापूरला कवा गेलती बघा, ही पोरं लहान लहान होती तेव्हा गेलती. योगिता, पूनम आणि आवीला घेऊन गेलती. तेव्हा आमची सासू बी होती, मग त्यांच्याबरोबर मी गेलती. राजू नव्हता आला की राजूची परीक्षा चालली होती म्हणून त्याला नेलाच नव्हता. मग आम्ही चौघं गेलतो बघा आमच्या सासूबरोबर. त्याच्या अजून नाही गेलो. मग बघू आता कोण म्हणतंय देवाचं बघा, कोण म्हणतंय कशाचं बघा. आता देवाचं बी बघितलं. आता मला म्हणली तुला तुळजापूर हे कराड कोल्हापूरची लक्ष्मी येते तर तिकडं जा हे हो. तर भावा बहिणीनं तिकडं बी मी गेली, काम केलं, एक 8 दिवस काम केलं, पैसे घेतलं.
आणि गाडी केलती बायांनी आणि मला म्हणल्या चल येते का? तर म्हणलं चालल्यात सगळ्या बाया, चला आपण बी जावावं बाया ह्या बायांबरोबर, आपल्यातल्याच बाया आहेत सगळ्या. तर भावा बहिणीनं कोल्हापूरला पण गेली. परत पाच पारड्या बी पाच नाहीत पारड्या आपल्याला भेटल्या, एक परडी आणि लक्ष्मी यायची ती जोळी भरली. मग सगळंच केलं मी व्यवस्थित, ही केलं बरं. माणसं म्हणली, म्या म्हणलं मला पाच गावलीच नाहीत ताटं. तर म्हणले मग आपल्या घरातले मांडायचे. तर म्हणलं एवढं कोणाच्या डोक्यात हाया, आपल्या डोक्यात तर म्हणलं एवढं नसतंच काय. मग ते म्हणले आपली घरातली मांडायची आणि पाच ही करायची. तर म्या म्हणलं की आता परतच्या वेळेस करेन मी तसं, एवढ्या बार चुकलं, मला काय माहीत नव्हतं. तर म्या म्हणलं चांगलं माहितीवालं बी म्या माणूस बोलावलं होतं, पण त्यांनी नाही दोडा मला सांगितलं की नसलं तर नसू द्या, असं असं करा. तर म्या म्हणलं माझे मी दोनच तेवढ्यात भरल्या आणि हे केल्या आणि देव माघारी गोळावला, असं केलं म्हणलं. तर भावा बहिणीनं कोण म्हणतंय देवाचं असेल हे असेल, तर सगळं आपण सगळीकडं बघतोय हे करतोय, तरी कशानेच काय फरक पडाना. आता ह्या आवी तर एका एकीचा आजारी पडला, असला खोकला कसला असतो व, नुसता ठो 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 जे करायला लागला की त्याचा खोकलाच बंद व्हायना, कसलाच बंद व्हायना खोकला, की मला सुद्धा झोप येईना भावा बहिणीनं. इतकं माझं सुद्धा डोकं दुखतंय की त्याच्या त्या ह्याने मला सुद्धा झोप येईना, त्या सारखा कानावर आवाज येतोय ठो ठो. तर आता त्याला मी काय म्हणलं की बाबा यारवाळी बघ की काय आहे ती, म्हणलं ती तसली बाटली तरी बघू, नाहीतर अनेक दवाखान्यात तरी जाव कोणचं तरी, म्हणलं तू रातसर अनेक झोपू द्यायना काय व्हायना. आणि मग भावा बहिणीनं त्याला बी झोप यायना, त्याच्यामुळं मला पण झोप यायना. आणि मग काय करायचं, त्याला म्हणलं यारवाळे बघ दवाखान्यात जायचं आहे का ती तसली बाटली बघायची का. तर ते एक पोरगं म्हणलं की मेडिकलमध्ये भेटते वाटतं कसली ती आडोळशाची बाटली, मग त्याने खोकलाही राहतो म्हणते ती. मग त्याला म्हणलं चल बरं बघू आपण कुठं भेटते ही, नाही तर म्हणलं तू तर बघ. तर भावा बहिणीनं मला घेतल्याशिवाय तर ते कुठंच जात नाही, सारखे मी पाहिजे त्याच्या पुढं संग मध्यस्थी. आता एवढा मोठा आहे, आपलं जायचं स्वतःच्या जीवाचं बघायचं. ही दवाखान्यात चालला तरी मला चल म्हणतोय, तो आली तर मी येणार नाही तर नाही येणार. मग भावा बहिणीनं आता हे माझ्या माघारी कसं ह्याचं व्हायचं, दवाखान्यात ही आजारी पडला किंवा काय झाला, मी हाय तवर बघीन हे करीन. मग आता ह्याने स्वतः त्याचं बघावं का नाही, दवाखान्यात जावावं, मला असं होतंय तसं होतंय सांगावं आणि बघावं काहीतरी आपलं, कुठली कुठली औषधं सांगतात ही ती घ्यायचं. आता मी मी तर दमून गेली बाय त्या आजारी पडल्यापासून, माझं तर दुखणं कुठं गेलं आणि कुठं नाही असंच वाटायला लागलं. मला व्हायना जायना तरी त्याची सेवा करते मी, की बाबा असं कर, बाबा तसं कर. जे ठॉ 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 चालू होतंय ते मापाच्याच बाहेर, म्हणजे मलाच वाटतंय की असं बाहेर जाऊन झोपावं का काय व्हावं, तसंच कानात होतं या. तर ह्या बहिणी बहिणींचा फोन मला, माझं लई दुखतंय आहे, मला लईच असं होतंय, लई तसं होतंय. अगं म्हणलं हो बरोबर म्हणणं आहे तुमचं. आता मी तरी काय करू पोरींनो, मला बी सुसा नाही काय, माझीच मला ही सुसाना काय. म्हणलं मस्त मला बी काय झालं ही तर मी तुम्हाला सांगते, ही करते. त्यातून बी म्हणलं तुम्ही करता मदत मला, ही करता. आता तुम्हाला गाडी येते, ही येते, म्हणून म्हणलं तुम्ही येता मला भेटायला. ही आल्या मला इष्टी शिवर आहे का काय मार्ग? हा, आणि इष्टी कवा असते भावा बहिणीनं, पूनमकडे जायचं म्हणल्यावर तर तासाने दोन दोन तासाने अशा गाड्या असते त्या तिकडं. आणि मग इष्टीनं प्रवास करायचा म्हणल्यावर भरपूरच उशीर होतो. लवकर गेलं तरी लय उशीर होतो. पूनमच्या इकडं जाया 7-8 वाजते त्या इष्टीनं जायचं म्हणल्यावर. आणि स्वतःची गाडी असली चालू करून गेलं की कवा गेलं तरी आपलं टाईमशीर पोचतं या. आता ह्या आवीला इतक्या लांब नेऊन जमल का सांगा बरं? बरं चांगला असता तर हळूहळू गेलो बी असतो, हे बी झालं असतं. पण आता तोच 8 दिवस झाला आजारी पडलाय तर कसं काय करायचं? असं झालंय ना. कोणीतरी चांगलीच काहीतरी बांधी केली आहे. ह्यांना असंच व्हावं, ह्यांना तसंच व्हावं, ह्यांना येड्यागतच व्हावं, ही येड्यावानीच करावी, तर असंच झालंय भावा बहिणींनो. काय सांगायचंय तुम्हाला, नाही सांगलं एवढं बरंच आहे असं वाटायला लागलं या. आता कुठं जावं माझी पोरं घेऊन आणि कुठं नाही हे मलाच कळा नाही. आणि आपण धनधाकट असतो, चांगला असतो, आपल्याला बी नसतं असलं दुखणं बायणं तर कुठं बी चला म्हणलं असतं पोरांनो, चला आपण बघू काय होतंय तुम्हाला काय नाही. पण काय आपलीच आपल्याला व्हाय ना. आता मी तर नुसतंच भावा बहिणीनं त्यांचं ऐकून घेते, बर बर हो हो असू द्या असू द्या, वाटल बरं पोरांनो, वाचाल नीट पोरांनो, असं एवढं सांगते बघा मी त्यांना. पण भावा बहिणीनं ज्या जे त्याला यातना, कोणाला काय होतंय कोणाला काय नाही. आता तिचं हातपाय तिचं दुखत्यात मरणाचं, हात पाय ही गळाटात होतोय म्हणते आई काहीच कराय ना, असंच व्हायना तसंच व्हायना. आता योगिताला बी तसंच होतंय, तिचं पोट दुखतंय, तिचं बी हातपाय दुखत्यात ही. म्हणजे आता कोण सुखी आहे भावा बहिणीनं सांगा की, आणि कोणाला कोणाचं दुःख सांगावं.